बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पहलगाम काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारतीय नागरिकाचा मृत्यू झाला. यामुळे पंढरपुरात विविध ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांनी पाकिस्तानी झेंडा हातात घेऊन पाकिस्तान मुर्दाबाद असे म्हणत निषेध व्यक्त केला. यावेळी मक्का मस्जिदचे पेशाई मामा सय्यद सय्यद नशीर तांबोळे, इब्राहिम मनेरी, इस्लाम बोरी, असलम तांबोळे, मुसा मुजावर, बशीर तांबोळे, सफी मुलानी, लाला शेख, रफिक मुजावर, सलीम सय्यद, जमीर सय्यद, आसिफ शेख, सलीम मुलानी इत्यादी मुस्लिम बांधव उपस्थित होते.
मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान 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 भारत माता की भारत माता की वंदे वंदे. काल आपल्या भारतामध्ये काश्मीर या ठिकाणी पहलगाममध्ये जो दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्यामध्ये निष्पाप भारतीयांचा बळी गेला. जवळपास सव्वीस जण त्यामध्ये शहीद झाले. या हल्ल्याच्या निषेधार्थ पंढरपूर मुस्लिम समाजाच्या वतीनं ज्यांनी हा हल्ला केला त्या दहशतवादी अतिरेक्यांचा, त्या पाकिस्तानचा निषेध करण्यासाठी आम्ही पंढरपूर शहर मुस्लिम समाज या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. या हल्ल्याचा सर्वप्रथम आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. निषेध कोणत्या शब्दामध्ये व्यक्त करावा यासाठी शब्द देखील नाहीत, इतका हा भ्याड हल्ला झालेला आहे. निष्पाप लोकांचे जीव या ठिकाणी गेलेले आहेत. ही जी काय हानी झालेली आहे ही हानी कधीच भरून निघणार नाही. मी मुस्लिम समाजाच्या वतीनं जे आपले बांधव शहीद झाले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी योग्य पावलं उचललेली आहेत. ज्या ज्या पद्धतीनं या दहशतवाद्यांवरती कारवाई करायची आहे ती योग्य कारवाई, परत ना आपल्या भारतीयांकडे वाकड्या नजरेनं बघायची हिंमत सुद्धा या पाकिस्तानची, या दहशतवाद्यांची होणार नाही, अशी शिक्षा नक्कीच मोदी साहेब देतील एवढा विश्वास एक एक भारतीय म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जो काही भ्याड हल्ला झाला याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि या निषेध व्यक्त करत असताना जे काय जीव गेलेले आहेत ते तर परत येणार नाही, ते प्रचंड वेदनादायी आहे. असे हल्ले परत परत ह्या देशावरती होऊ नयेत यासाठी केंद्र सरकारनं कठोर पावलं उचलावून या ठिकाणी पाकिस्तानला धडा शिकवावा एवढंच या ठिकाणी सांगतो. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.